जादा व्याजदराचं आमिष दाखवून ज्ञानराधा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह पैठण शाखा अंतर्गत 50हून अधिक खातेदारांची 3 कोटी 69 लाख 80 हजार रुपयाची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि त्यांची पत्नी अर्चना कुटे यांच्यासह 3 जणांविरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की, पैठण शहरातील मेन रोडवर काही वर्षापूर्वी बीड येथील तिरुमला उद्योग समूहाचे प्रमुख सुरेश कुटे यांनी मोठा गाजावाजा करून अनुराधा मल्टीस्टेट को-ऑपरेटिव्ह शाखेचा शुभारंभ केला. शाखेमध्ये पैशाची गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणात व्याज देण्याचं आमिष दाखवून गोरगरीब कष्टकरींसह छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्यांकडून मोठी रक्कम जमा करून घेतली. परंतु काही खातेदारांनी मागील 4 महिन्यांपासून पैसे परत घेण्यासाठी शाखेचे उंबरठे अनेक वेळा झिजवले. या बँकेच्या शाखेत पैसे परत मिळाल्याची आशा मावळल्यामुळे फसवणूक झाल्याच्या खातेदारांना कळाले. त्यानंतर पैठण पोलीस ठाण्यात निरीक्षक संजय देशमुख यांच्याकडे तक्रार दाखल केली. खातेदार कापड व्यापारी मुकेश श्रीचंद पंजवानी यांचा जबाब यावेळी नोंदवण्यात आला. 3,69,80,598 हजाराची ठेवी. 2015 ते 2023 या कालावधीत 3,69,80,598 हजाराची ठेवीची मुदत पूर्ण झालेल्या ठेवीदारांनी शाखेत जाऊन ठेवी परत मागितल्या, परंतु त्यांना दाद दिली नाही. त्यानंतर त्यांनी संस्थापक अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे, पत्नी बिझनेस प्रमोटर अर्चना सुरेश कुटे आणि मॅनेजर पवळ यांच्याकडे वारंवार जाऊन तगादा लावला. सध्या पैठण शाखेतील व्यवहार बंद झाल्यानं आपली फसवणूक झाल्याचं जवळपास 30 खातेदारांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दरम्यान तपास अधिकारी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी अनुराधा मल्टीस्टेट पैठण शाखेमध्ये गुंतवणूक करून फसवणूक झालेल्या तक्रारदारांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाईल, असं यावेळी त्यांना सांगितलं आहे. Bureau report, AIN News, Sambhajinagar.